गाव बदललं की पदार्थ बदलतात, पदार्थ करण्याची पद्धत बदलते, पदार्थांची चव बदलते. नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीत महाशिवरात्री स्पेशल थाळी बनवणार आहे. खूप सोपी साधी सिंपल थाळी आहे मंडळी, एकदा तरी या पद्धतीने ही रेसिपी नक्कीच बनवा. चला कशी बनवायची ते बघणार आहोत. मंडळी, आमच्या गावाकडे उपवासाला जिरे कोथिंबीर काय खात नाहीत. सगळंच जर आपण उपवासाला खाल्लं तर आमच्याकडे म्हणतात मग उपवास धरण्यात अर्थच काय. खूप साधी सिंपल आमच्याकडे उपवासाला जे जे खातात त्यांच्यापासून मी उपवासाची थाळी बनवलेली आहे. बघू शकता या पद्धतीने मी मस्त चपात्या बनवलेल्या आहेत, उपवासाच्या चपात्या आहेत ह्या. खूप सोपी रेसिपी आहे. जर या चपात्यांना तेल लावलं तर त्या चपात्या तयार होतात आणि त्यांना तेल नाही लावलं तर ते फुलके तयार होतात. एकदा तरी या पद्धतीने ही रेसिपी नक्कीच बनवा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. कधीही उपवास असताना फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होणारी आहे. चला कशी बनवायची ते बघू. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा घेऊ, झाकण लावू आणि पावडर तयार करू. आता आपण तयार पावडर एका बारीक चाळणीने मस्त ती चाळून घेऊ. एकदम बारीक पीठ तयार झालं पाहिजे. बघू शकता या पद्धतीने मी साबुदाण्याची पावडर तयार केलेली आहे. आता आपण ना ही साबुदाण्याची पावडर ताटामध्येच एका साईडला घेऊ. दोन बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण एक छोटी खिसणी घेऊ आणि बटाटे खसखस खिसून घेऊ. बघू शकता एवढे बारीक बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. मस्तच. आता आपण दुसरा बटाटा खिसून घेऊ. मस्त या पद्धतीने मी दुसराही बटाटा खिसून घेतलेला आहे. मस्तच. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. एक मिरची मी बारीक ठेचून घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे तिखट घ्या. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट घेतलं तरी देखील चालेल. आता हिरवी मिरची आपण आधी बटाट्याच्या खीसमध्ये छान मिक्स करून घेऊ. नंतर थोडं थोडं कोरडं पीठ घेऊन हे आपण दोन्ही छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे दोन्ही छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ना थोडंसं पाण्याचा शिपका घेऊन याचं घट्टसर गोळा तयार करू.
आपण गव्हाचं पीठ जसं मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घेत हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्टही नाही, जास्त सैलसरही नाही. झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटं पीठ भिजून घेऊ. पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत आपण दोन बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता बटाटे आपण या पद्धतीने चाकूने चिरून घेऊ. हे बघा, मस्तच दोन बटाटे मी चिरून घेतलेले आहेत. मंडळी, आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीत उपवासाची बटाट्याची भाजी बनवायची आहे. कढईमध्ये तेल, दोन मिरच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. तर आपण मिरची आधी तेलामध्ये छान परतून घेऊ. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असताल तर जिरे सुद्धा घ्या. बटाट्याची रस्सा भाजी सुद्धा बनवू शकता बरं का. मस्तच आपण आता बटाटा मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. आता आपण हे दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊ. हे बघा, मस्तच दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचे कूट छान मिक्स करून घेऊ. मस्तच झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊ. स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटात आपली चमचमीत झणझणीत उपवासाची बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार होते. बघू शकता, खूप मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे आणि हीच भाजी चवीला फार उत्तम लागते. एकदा तरी नक्कीच बनवा, मस्तच. आता आपण आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि पंधरा मिनिटानंतर आपलं पीठ बघू शकता किती मस्त भिजलेलं आहे, मस्तच. आता ना आपण थोडंसं तेल घेऊ आणि हे पीठ आपण छान मळून घेऊ. हे बघा, मस्तच. हे बघा, या पद्धतीने मी हे पीठ अजून एकदा मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यातला एक छोटासा गोळा घेऊ आणि हातावर छान गोल गोल करत याचा पेढा तयार करू. हे बघा, मस्तच. या पद्धतीने आपल्याला हात हातावर गोळा घेऊन छान गोल गोल करत त्याचा पेढा तयार करायचा आहे. हे बघा, मस्तच मस्त पेढा तयार झालेला आहे. चला आता आपण मस्त चपाती लाटून घेऊ. ह्या पेढ्याला थोडंसं भगरीचं पीठ लावून घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचे बारीक कूट सुद्धा लावून घेऊ शकता. छान आता आपण ही चपाती लाटून घेऊ. जास्त मोठी मी चपाती लाटत नाही, छोटीशी चपाती लाटून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी चपाती बनवा.
आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. आता आपण एक वाटी घेऊ आणि या पद्धतीने गोल तयार करू. मस्तच मस्त गोल चपाती आपली तयार झालेली आहे. आता आपलं जे साईडचं वाकडं तिकडं आहे ते काढून टाकू. बघू शकता मस्त छोटूशी गोल चपाती बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी चपात्या बनवून घेते. हे बघा, मी इथे चार चपात्या मस्तच गोल बनवून घेतलेल्या आहेत. चला आता आपण भाजून घेऊ. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण तव्यावर चपात्या घेऊ. छोट्या छोट्या चपात्या आहेत, मी एक सोबत चार चपात्या भाजत आहे. मस्तच मंडळी, खूप साधी सोपी झटपट रेसिपी आहे आणि अगदी आमच्या गावाकडच्या पद्धतीत बनवलेली आहे. उपवासाला आमच्याकडे जे जे खातात त्याच पदार्थांपासून मी ही रेसिपी बनवलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा उपवासाला ही अशी साधी सोपी रेसिपी बनवून बघा आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झणझणीत गावरान रेसिपीज असतात. आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. मस्तच आता चपात्या बघू शकता किती मस्त दिसत आहे. तुम्ही ह्याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. नाही लावलं तरीसुद्धा ह्या मऊ लुसलुशीत खूप मस्त लागतात. मस्त दोन्ही साईडनी मी खमंग चपाती भाजून घेत आहे. बघू शकता किती मस्त चपाती आपली फुगलेल्या आहेत. मस्तच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. मस्तच. हे बघा, या पद्धतीने मी दोन्ही साईडनी खमंग चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. मस्तच अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्या चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. मस्तच दोन्ही साईडनी मी छान चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. चला आता आपण ह्या चपात्या ताटामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत आणि ह्या चवीला अप्रतिम लागतात, फार उत्तम लागतात. एकदा तरी नक्कीच बनवा. मस्तच या पद्धतीने मस्त मी चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. खूप मस्त झालेल्या आहेत. मस्तच बघू शकता आपण बनवलेली चमचमीत झणझणीत अगदी साध्या सोप्या पद्धतीत बटाट्याची सुकी भाजी चवीला खूप मस्त अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवा. आणि सोबतीला आहे मस्तपैकी दही. मंडळी, तुम्हाला आजची महाशिवरात्री विशेष थाळी साधी सोपी थाळी बनवलेली आहे. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मस्तच बघू शकता किती मऊ लुसलुशीत आपल्या चपात्या मस्त झालेल्या आहेत, हे बघा. आणि बटाट्याची भाजी तर एक नंबर लागते. चला मंडळी, पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.